हाय कर. हाय, कुठं चालली तू? कशाला? अच्छा करायला, व्हिडिओ करायला. चला वर, सावकाश चाल. चला की. काटा काटा काही नाही करत. चल, फुल कुठे आहे बघू. चल चल, दाखव मला. काय करायला आल्या तू? खेळायला? काकीने किती झाड लावलेत ग. ही बाई, इथं आहे फुल, इथं आहे फुल. कुठे गेलंय? तोडायचं नाही, तोडायचं नाही, काकी मारल. असं छान दिसतं ते झाडाला. तोडायचं नाही हा, असं छान दिसतं. क्यूट आहे ना? मस्त मस्त. तिकडं नाही, नाही की काटा लागला. इकडे बघ, अजून ये, अजून आहेत बघ. सावकाश खाली बघून ये. ये ओय, आवडतं ना तुला? वरती बघ की, वर काय आलं बघ. चांदू मामाला काय म्हणते तू? चांदू मामा, चांदू मामा. तोडू नको. उई, काय होतंय? किती आहेत फुलं? पाच आहे ती का तरी? दोन आहेत, दोन.
दोन.
हा, तोडू नको, काटा लागल तुला. चांदू मामा कुठे दिसतो का? चांदू मामा कुठे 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 आहे? कुठे? इथं इथं असतो काय चांदू मामा? वरती असतो, वरती. संध्याकाळचा दिसतोय की नाही? हा, बघ, गॉगल घाल, एक फोटो काढूया. चल चल. ए तोडायचं नाही, तोडायचं नाही, तोडायचं नाही. कसं आहे? छान आहे की नाही? ये बघू, ये ये ये. एक मस्त आहे. तोडू नको पिलू. काकीनं लावलंय ते. काकी फटक देईल. मस्त आहे, खरंच क्यूट आहे, आहे का नाही? काटा लागल. हा, इथं पण आहे.
हा क्यूट आहे. ओय ओय, काय कोण आहे? कोण दिसलं तुला? किडा. गॉगल घाल की भाऊ, कशी दिसतेस बघ इकडे. काय घातलंयस तू? हा बूट, फ्रॉक मी घालू? तुला घाल बूट. नाही पाय भासतंय तिथं. जा फुलं बघून ये, एक राऊंड मारून ये, फिरून ये जा. हे काय इथं फुल आहे, तिकडं कुठं गेली? फुल कुठं दिसतंय? काटा लागल हा.